नमस्कार मंडळी, स्वागत आहे लखनौमध्ये आणि आम्ही लखनौ सोडतोय कारण आम्ही चाललो आज अयोध्येला. हे बघा, रात्रीची वेळ आहे आणि आम्ही आलेलो आहे स्टेशनवर. तर इथे असं दोन स्टेशन आहे इथे लखनौचे आणि सुंदर आहे. मला हे लखनौचं स्टेशन एवढे आवडतात ना, किती सुंदर बांधलेले आहेत ना यांनी. तर रस्ता म्हणजे रस्त्याच्या दोन्ही साईडनं दोन स्टेशन आहे. तर आम्ही दुसऱ्या स्टेशनला गेलो आणि आमची गाडी ऑलरेडी आलेली होती, तर ती समोरच्या स्टेशनवर आलेली होती, त्यामुळे तर आमची खूप धावपळ झालेली आहे. तर इथे सध्या तर माझं चालू होतं मस्त शूट करणं, फोटो काढणं आणि यांची चालू होती धावपळ की गाडी कुठे आलेली आहे. तर नेमकं मला गाडी वगैरे भेटलेली आहे आणि नंतर गाडीमध्ये बसल्यानंतर प्रवास झालेला आहे सुरू अयोध्येचा. तर अयोध्या इथून बरेच शंभर एकशे वीस किलोमीटर आहे, तर आम्हाला वेळ लागणार होता आणि रात्रीचा प्रवास होता, त्यामुळे मी स्लीपिंग सीट घेतले होते. बेबी झोपलेली आहे, आरवला झोप येत नव्हती आणि मला तर खूप झोप येत होती. तर मी थोडंसं शूट केल्यानंतर फायनली झोपले होते. तर रात्रीच्या दोन वाजता आम्ही पोहोचलो अयोध्येमध्ये. तर हे बघा, बेबी झोपलेली होती ते आणि आरव आणि मी घेतलेल्या होत्या बॅग.
चल फायनली आम्ही आलो अयोध्येत. रेल्वे स्टेशन या ट्रेनने आलो आम्ही. आता वाजलेले रात्रीचे दोन. रात्रीच्या दोन वाजता आम्ही आमच्या लगेज सोबत, हे बघा आरव आणि बेबी झोपली, तर बेबी यांच्या जवळ असं आम्ही आलेलो. पाणी येते. <laughs>
आणि इथे रेल्वे स्टेशन जवळच आहे ना, हे बघा, हे पूर्ण आहे ना भाविकांना झोपण्यासाठी बनवलेलं होतं. इथे चार्जिंग पॉईंट, कॅमेरे वगैरे सगळं होतं. आणि हे बघा, जे पैसे अफोर्ड म्हणजे जे रूम अफोर्ड करू शकत नाही त्यांच्यासाठी हे बनवलेलं होतं. सिक्युरिटी वगैरे सगळं होतं तिथे. आणि आम्ही इथे थांबलेलो होतो रूमसाठी आणि आम्हाला जे रूम देणार होते ते इथे भांडण करत आहेत. तर इथे लगेच दोन पार्ट्या जमा झाल्या आणि भांडण करत होते, तर आम्ही त्यांचं भांडण एन्जॉय करत होतो देवाला येऊन. तर नंतर फायनली आम्हाला रूम भेटली आणि ही आहे सकाळची वेळ, जे की आम्ही आता रूम खाली करून लगेच रूममध्ये लगेच ठेवण्यासाठी गेलो होतो. आणि इथलं रेल्वे स्टेशन इतकं सुंदर बनवलेलं आहे ना, एअरपोर्टसारखं रेल्वे स्टेशन बनवलेलं आहे. फायनली आम्ही लगेज ठेवलेलं आहे आणि निघालो आम्ही दर्शनासाठी. आणि इथे वाजले रात दुपारचे अकरा बारा वाजले असतील, कारण इतकं ऊन पडलेलं होतं. त्यामध्ये आमची आई आणि अक्का या समोर गेलेल्या होत्या आणि आम्ही निघालो दर्शनासाठी.
तर दर्शनाला एवढी काही लाईन नव्हते, पण ऊन खूप होतं आणि त्यामुळे जास्त त्रास होत होता. आणि इथे तर खूप सारे बदल केलेले आहे पहिल्यापेक्षा, कारण पहिलं जेव्हा आम्ही आलो होतो तेव्हा एवढं काही नव्हतं. तर आता बांधकामसुद्धा फास्ट केलेलं आहे. प्रत्येक ठिकाणी वेगवेगळं डेकोरेशन, स्ट्रक्चर वगैरे करण्याचा प्रयत्न करत आहे. तर मस्त वाटतं. फायनल दर्शन झालेलं आहे आणि तिथे कॅमेरा अलाव नसल्यामुळे तुम्हाला दिसला नाही. दर्शन वगैरे झाल्यानंतर आम्ही तिथं थोडं रिलॅक्स केलं आणि नंतर गेलो जेवणासाठी. तर हे बघा, आम्ही इथे रिलॅक्स करत होतो आणि मुलं काही सगळं त्यांचं आवरून येत होते. तर इथून निघाल्यानंतर आम्ही गेलो जेवणाला. जेवण केल्यानंतर आम्ही निघालो रूमवर, कारण अयोध्येमध्ये आम्ही जास्त थांबलो नव्हतो. आम्ही फक्त एक दिवस अयोध्येमध्ये थांबलो होतो. आणि नंतर आम्हाला इथून जायचं होतं हनुमानगडीला पण, कारण हनुमानगडी आम्ही बघितली नव्हती गेल्या वेळेससुद्धा. तर हे बघा, इथून आम्ही आमचे बॅग, लगेज आणि जे काही चप्पल बूट सगळं जमा केलेलं होतं ते घेतलं आणि इथे हनुमानगडीला निघालेलो आहोत. फायनली हनुमानगडीला पोहोचल्यानंतर तिथे हनुमानगडी बंद झालेली होती.
चला, तर या ट्रेननी आम्हाला जायचं होतं, पण आमचा प्लॅन झालेला आहे कॅन्सल, कारण ही प्रयागराजहून आलेली आणि आम्हाला प्रयागराजला जायचं होतं. तरी बघा, Vande Bharat first time experience होता, तो पण खराब झाला, कारण मला बसायला भेटला नाही. तर प्रयागराजला आम्हाला ट्रेन भेटत नाहीये. ट्रेन भेटली तर फुल भेटत आहे, कारण आम्हाला सीट भेटत नाही. एक तर रात्रीचा टाईम आहे, तर झोप खूप येते आणि स्पेशली मुलं आहे सोबत, त्यामुळे प्लॅन ड्रॉप करण्याचा विचार चालू आहे. सध्या आम्ही आहे अयोध्येमध्ये. तर इथे आले कारण आम्ही चाललो आता राहायला. तर पाणी वगैरे भरून घेतो एकदा आणि वंदे भारत बघायची होती, सुंदर दिसते.
नेक्स्ट डे फायनली आम्ही अयोध्येतून निघालेलो आहोत आणि इथं राम मंदिरासमोरून आम्ही जाणार होतो. तर याची एक खूप मोठी कमान ही जी आहे ही इथं दिसत आहे. तर इथूनच एंट्री आहे राम मंदिरात जाण्यासाठी. तर नंतर आलो आम्ही लता चौकला, कारण आम्हाला बस अवेलेबल इथून होणार होती. तर आम्ही लक्झरीने गेलो आणि त्यामध्ये असे झालं की हे बघा, आम्ही इथे ना वेट करत होतो. पाच दहा मिनटं आम्ही वेट करत होतो आणि उन्हामुळे तर काही सुधरत नव्हतं. तर फिरायला गेलं तर खरंच उन्हामध्ये नाही जायला पाहिजे, कारण खूप खूप त्रास होतो उन्हाचा.
हॅलो, तर आम्ही चाललो होतो नेक्स्ट ठिकाणी. कुठे चाललो हे लवकरात लवकर समजेल. सध्या आम्ही बसलेलो आहे बसमध्ये आणि बसचं फुल तिकीट देऊन आम्हाला स्लीपर सीट भेटलेली वरची. तर एकामध्ये सगळे इथे आरव झोपलेला आहे, बेबी आहे. तर आम्ही चाललो आता. चार ते पाच घंटे आम्हाला जायला लागणार आहे. तीस वॉट आम्ही कुठे जाते असेल मला कमेंट करून नक्की सांगा.
प्रवास सुरू झालेला आहे आणि पाच ते सहा घंट्यात आम्ही जे काय आमचं ठिकाण होतं तिथं पोहोचणार होतो. बेबी झोपलेली होती आणि असंच गप्पा मारत बोलता चालता आमचा जो स्पॉट होता उतरण्याचा तो आलेला होता. तर हे बघा, आई बसलेले आहेत, त्यांना आम्ही खालची सीट ऑफर केले होते, कारण आम्ही त्यांना बोललो थोडंसं की यांना वरती नाही येता येणार, तर त्यांनी ठीक आहे बोललं. आणि हे बघा, पूर्ण लक्झरी भरलेली होती.
Welcome to Banaras. आणि हे बघा, आम्ही एकदम एक्झॅक्ट सहा वाजता इथं आलेलो आहोत. म्हणजे आता सव्वा सहा झाले, सहा वाजता मी तिकडे होतो मंदिराकडे जाण्याच्या मार्गाजवळ. आणि इथे आरती सुरू झालेली आहे. वाव. तर आरती सुरू नाही झाली अजून, तर आता आरती सुरू होईल.
आणि खरं सांगते, बनारसमधलं वातावरण, ह्या आरतीचं वातावरण इतकं मस्त वाटत होतं ना, मनाला एकदम शांती वाटत होती. असं वाटत होतं की खरंच मन आहे ना इथे येऊन शांत झालेलं आहे. आणि जेवढा काही थकवा वगैरे होता हा पूर्ण निघून गेला. एकदम आम्ही रिलॅक्स बसलेलो होतो, कशाचंच टेन्शन नव्हतं, काहीच नव्हतं. आणि एक्झॅक्ट आम्ही एक्झॅक्टली ना उतरलो तर इथेच आलेलो आहे, कारण आम्हाला माहिती नव्हतं की आरती कधी सुरू होते काय नाही. तर आमच्या म्हणजे योगायोग झाल्यासारखं झालं आणि आम्हाला आरती बघायला भेटली, कारण आमचं लगेज ते सगळं आम्ही सोबतच घेऊन आलेलो होतो. आम्ही अजून रूमसुद्धा घेतलेली नव्हती, तरी आम्ही एवढं रिलॅक्स बसलेलो होतो तिथं, काहीच असं टेन्शन वाटत नव्हतं की आपण म्हणजे आपण कुठे नवीन ठिकाणी गेलो तर टेन्शन येत आहे, अजून रूम घेतलेली नाही, आपलं जेवणाचं कसं होईल, प्रत्येक गोष्टीच. तर काहीच वाटलं नाही, खूप मस्त वाटलं. आम्ही पूर्ण आरती पूर्ण एन्जॉय केली. नंतर हे बघा, आम्ही ना तिथपर्यंत पण गेलो, तर हे बघा किती फुलं वगैरे किती मस्त वाटत होतं ना इथे. नंतर आम्ही इथे स्नानसुद्धा केलेलं आहे आणि नंतर कपडे वगैरे चेंज केल्यानंतर मी थोडंसं केला फोटोशूट. आणि आम्ही इथे ना गंगेला दिवासुद्धा अर्पण केलेला आहे. इथे खूप सुंदर असा मुवमेंट आमचा कॅप्शन झालेला आहे आणि जो की केलेला आहे आरवने, त्यामुळे यात आरव दिसत नाही आहे. तर हे बघा, आमचा दिवा आहे ना खूप सुंदर असा वाहत चाललेला होता. तर इथल्या वाईब्स खूप मस्त आहे. खरंच कोणत्याही देवस्थानाला गेला ना तर मन प्रसन्न होतं, हे काही खोटं नाही, खूप मस्त वाटतं. नंतर आम्ही आलो इथे, हे तर हे इथे हा जो स्पॉट आहे इथं खूप मस्त असं कोरलेलं आहे, हे बघण्यासाठी आलो आम्ही इथे. आणि आपण कोणत्याही देवास देवाच्या ठिकाणी गेलो ना तर तिथं राहण्याचं, खाण्याचं, पिण्याचं या व्यतिरिक्त आपण एन्जॉय किती करतो ना हे जास्त महत्त्वाचं असतं. कारण आम्ही इथून आहे ना दर्शनाला गेलो, हे बघा काशी विश्वनाथचं दर्शन घेण्यासाठी, आणि इथे ना पूर्ण गल्लीबोळातून जावं लागतं. पण याचं दर्शन आमचं रात्रीचं झालं, त्यामुळे आम्हाला जास्त गर्दीत राहण्याची गरज पडली नाही. पण हां, तिथे कॅमेरा अलाव नसल्यामुळे तेही तुम्हाला दाखवलं नाही. तर फायनली दर्शन वगैरे झाल्यानंतर आम्ही निघालो थोडंसं वॉकिंगसाठी. तर हे बघा, हे इथूनच कमान होते आतमध्ये जाण्याची, जे की आम्ही दर्शन करून बाहेर आलो आणि दुसऱ्या दिवशी आम्ही पूर्ण घाट बघायला जाणार होतो. तर नेक्स्ट ब्लॉग बघायला विसरू नका आणि हा ब्लॉग इतकाच. Okay, bye, good night.